आजकालच्या महिलांना काय झालेलं आहे असा प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. काही तर महिला फक्त पैशांसाठी लग्न करतात आणि नंतर पैसे उकळतात. आता ही घटना अंबरनाथमधील बारकूपाडा परिसरात राहणाऱ्या महिलेवर तिच्या परिसरात राहणाऱ्या प्रियकराने भरदिवसा धारदार शस्त्राने हल्ला करत हत्या केली. हत्या झालेल्या महिलेचे नाव सीमा कांबळे असून ती पस्तीस वर्षाची आहे. ती तिच्या पतीपासून विभक्त राहत होती. त्यानंतर सीमाचे प्रेमसंबंध राहुल अरुण भिंगारकर या एकोणतीस वर्षाच्या तरुणाशी जुळले. सहा वर्षापासून राहुल सीमाच्या घरी येत होता, पण त्याचा डोळा सीमाच्या तेरा वर्षाच्या मुलीवर देखील होता. अशी ही धक्कादायक बाब आता पोलीस तपासातून पुढे आलेली आहे. राहुल हा कर्जबाजारी होता. कर्ज फेडण्यासाठी राहुल सीमाकडे पैसे मागत होता, तर सीमाचेही राहुलवर प्रेम असल्याने सीमाने जवळपास अडीच लाख रुपये कर्ज फेडण्यासाठी त्याला दिले होते. सीमाला राहुलने लग्नाचे आमिष दाखवले होते. त्यातूनच प्रेमापोटी राहुलचे कर्ज फेडण्यासाठी पैसे दिले होते. राहुल सीमासोबत लग्न करणार होता हे राहुलच्या आईला देखील माहिती होते. मात्र सीमा राहुलची ल राहुलशी लग्न करणार याची कुणकुण लागल्याने सीमा व राहुलची आई या दोघांमध्ये वाद नेहमी सुरू होते. राहुल सीमासोबत लग्न करणार नाही, तुझ्या मुलीसोबत लग्न करेल अशा धमक्या राहुलची आई सीमाला देत होती. त्यानंतर राहुल लग्न करणार नसल्यामुळे माझे दिलेले पैसे दे असा तकदा सीमाने लावला. राहुलने सीमाला फोनवर संपर्क साधून तुझे पैसे देऊन टाकतो असा कॉल केला. त्यावरून ठरलेल्या भेटीसाठी सीमा दिलेले पैसे आणि असलेले संबंध संपवण्यासाठी अंबरनाथ स्टेशनवर परिसरात गेली असता तिला राहुल भेटला. अंबरनाथ पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या ब्रिजकडे ते गेले. राहुल तुला संपवणार आहे असे सीमाने तिच्या बहिणीला सुद्धा सांगितले होते. मात्र प्रेम आहे तो हे पाऊल उचलणार नाही अशा भ्रमात सीमा होती. पण सीमाला संपवण्याच्या तयारीत आलेल्या राहुलने ब्रिजजवळ येताच ब्रिजच्या पायऱ्या चढत असताना सीमासोबत वाद केला. दोघांमधील हा वाद विकोपाला गेला आणि राहुलने सीमावर धारदार शस्त्राने भर दिवसा सपासप वार केले. या हल्ल्यात सीमा रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिला रुग्णालयात नेलं पण तिचा जागीच मृत्यू झाला होता.